वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जम्मू काश्मीर खोऱ्यात अतिरेक्यांनी अंदाधुंद गोळीबार केला, निष्पाप नागरिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सांगली येथे दिनांक 22 रोजी जम्मू काश्मीर खोऱ्यात पेहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर अंदाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात सुमारे 26 निष्पाप नागरिक मृत झाले असून अनेक जण गंभीर झाले आहेत. या भ्याड हल्ल्याचा भाजप सांगली शहर उत्तर मंडळच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, लवली सर्कल येथे जाहीर निषेध करण्यात आला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या हल्ल्यास चोख प्रत्युत्तर देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी भाजप ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर, भाजप युवा नेते दीपक माने, नूतन उत्तर मंडल अध्यक्ष अमित देसाई, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, सुजित काटे, माजी नगरसेवक विलास सर्जे, अभिजित बिराजदार, गंगाताई तिडके, रुपाली अडसुळे, गणपती तिडके, संग्राम घोरपडे, अशोक शिगाडे, वसंत बंडगर, संजय बंजत्री, सुरेश यमगर, चेतन फोंडे, शामराव कोळेकर, सुमित पडळकर यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.